नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग शाखेचे एक दिवसीय समता सैनिक भव्य शिबिर संपन्न. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून रविवार दिनांक 17/11/2024 रोजी एक दिवसीय समता सैनिक शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरचे शिबिर वॉर्ड शाखेचे संरक्षण उपाध्यक्ष सन्माननीय आयु पोपटराव कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. शिबिराची सुरुवात विभाग शाखेचे अध्यक्ष संतोष खंडागळे यांच्या हस्ते समता सैनिक दलाच्या ध्वजाच्या ध्वजारोहण व महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि बौद्ध संस्कार विधीने करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विभाग शाखेचे अध्यक्ष आयु संतोष खंडागळे हे करत असताना आलेल्या पाहुण्यांचे, मान्यवरांचे, उपस्थितांचं स्वागत करून शिबिराकरिता प्रशिक्षक म्हणून उपस्थित मेजर अनंत गायकवाड व डिव्हिजन ऑफिसर आयुनी रमाताई गांगुर्डे यांनी शिबिरात सहभागी झालेल्या शिबिरार्थीसोबत संवाद साधून उलवे सेक्टर 23 जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर ड्रिल, तेज चल, धीरे चल, संदेश सॅल्यूट, बाय सॅल्यूट, दैने सॅल्यूट, कदम ताल, झेंडे को सलामी, खुली लाईन चाल, निकट लाईन चाल व इतर परेडचं प्रशिक्षण दिलं. शिबिरार्थींचे मनोगत व प्रशिक्षकांचे मार्गदर्शन होऊन शेवटी अध्यक्षीय मनोगत होऊन वॉर्ड शाखा संरक्षण सचिव अरविंद खरात यांनी उपस्थित प्रशिक्षक, शिबिरार्थी व मान्यवरांचे आभार मानून सरनोत्तर घेऊन शिबिराची सांगता करण्यात आली. सदर शिबिरात नवीन 17 शिबिरार्थी, 7 विभाग शाखेतील समता सैनिक यांनी सहभाग घेतला होता. या शिबिराला भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्हा सरचिटणीस विजय कांबळे, भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्हा संस्कार उपाध्यक्ष राजेश भालेराव, भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्हा महिला कमिटी संरक्षण सचिवा संपदाताई गायकवाड, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अध्यक्ष सुनील कांबळे, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल संरक्षण उपाध्यक्ष संतोष गाडे यांनी सदिच्छा भेट देऊन समता सैनिक व शिबिरार्थी यांचे मनोबल वाढवले. यावेळच्या शिबिरात विभाग शाखा महिला उपाध्यक्ष मनीषाताई अहिरे, विभाग शाखा महिला सचिवा शीतलताई नरवाडे, विभाग शाखा पर्यटन प्रचार उपाध्यक्ष छगन वावळे, विभाग शाखा संघटक नाथा बागुल, वॉर्ड शाखा सरचिटणीस चंद्रकांत अहिरे, बाल उपासक कुणाल कांबळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra 24 news, Ulwe, Panvel, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 न्यूज. धन्यवाद.
साहेब ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात करतील.
शिकवते तुम्हाला. सावधान, ब्रेक, विश्राम, लाईन तोड.
एक वेळा करून दाखवू विसर्जन. हा, एक वेळा करून दाखवू. हा? आता हे
ब्रेक, विसर्जन.
अजून एक पुढे इथे आल्यावर पण सलूट मार.
इथं
दोन वेळा, दोन वेळा, दोन वेळा सलूट.
लक्षात दाखवतो तुम्हाला.
नाही, इथून इथं आल्यावर सोडून मारायचं.
1 2 3 मारा, 2 मारा.
लास्टला सोडून मारायला बाजूला जायचं.
लास्ट, हा, दोन वेळा सलूट मार.
इथे नाही, एकच वेळ मारायचा जाताना.
तुम्ही इथं गेल्यानंतर
एक वेळा मारलं तरी चालेल.
फिरायचा तीन पावलं पुढं सोडून करायचा. जय भीम.
2 3 मारतो.
झालं का?
म्हणजे 5 मिनिटं याला पण लाईन सोडला तेच आहे, फक्त जय भीम करायचं. परत
समजलं नाही.
तुमचं बघा, परत त्या
हा, तुमचं लक्षात यायला पाहिजे, लक्ष द्या.
जमेल का?
जमणार?
जमेल तुम्हाला?
बस, तू आता एकटी इंडिव्हिज्युअल करते.
आता
हा,
मनीषा फॉलो फॉलो लाईन कशी येणार?
मनीषा, फॉरवर्ड कसं करायचं? सावधान घे, एक कदम पुढे घे, एक कदम पुढे घे. डाव्या पाय घे, डाव्या पाय, डावा पाय कुठला आहे? हा, घे, घे, चालू दे.
पुढे एकशे दाखव, फिर पीछे असं ना पीछे. आता या एक सावधान विश्राम करता. हा ऑर्डर द्या ना, जे शिकवलं ते तू शिक्षक आहे समजून तुला सांगितलं, आता ते ऑर्डर द्या.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, परेड दैने मोड,
आपण नाही मोडायचं, ते फक्त आहे ना, आपण मोडायचं नाही.
पण असं
परेड बायने मोड, परेड पीछे मोड, परेड विश्राम.
लाईन तोडती चांगलं तुला येते.
लाईन तोडची येते ना.
विसर्जन लाईन आपण विसर्जन
हा असं
असं नाही म्हणायचं.
एवढं तोंड लावून सांगायचं आणि
अच्छा, तुम्ही कसं करणार माहिती आहे का? आणि ते तुम्ही आता
फक्त मागची आणि पुढची लाईन मारावी. खुली म्हणल्यावर तुम्ही पुढे येणार, मागची लाईन मागे जाणार. निकट म्हणल्यानंतर तुम्ही मागे जाणार, ते पुढे येणार. हा मागची लाईन आलं लक्षात? पण विसरू नका. तुम्ही खुली लाईन चल,
1 1
ब्रेक, निकट लाईन चल.
1 1 2, बरोबर आहे.
यायला पाहिजे.
पुन्हा हा, त्यांना शिकू दे ना.
धीरे धीरे चाल. हे कसे करतो ॲक्शन करून परेड धीरे चल काय असं नाही. आणि पुढं नजर पुढं थोडं ॲक्शन हलवत पाहिजे जरा. हे धीरे चाल दिसत दिसत असं केलं तर धीरे होईल का ते? ॲक्शन करू का? थोडा पाय थोडं हलवा थोडं. परेड धीरे चल. पुढे जास्त पुढे नाही जास्त आणि पाय हात असं ठेवायचा, नजर पुढे ठेवायचा, थोडा थोडा झटका मारायचा. परेड थांब खाली एक दोन हा एक आणि हा दुसरा. तिकडे पाय लक्ष द्या. हातात काय फोन फोन द्या, ठीक आहे. म्हणजे मेसेज आहेत हातात समजून जा, मेसेज रुमाल वगैरे हे लेटर वगैरे समजून आपल्याला
हा, मी देतो मी.
थांबा, मी इथे इकडे उभा राहतो.
समजा पत्र घेऊन चालत आपल्याला हे जवान आहे.
मी इथे उभा राहतो इकडे त्या बाजूला.
इकडं बघा.
हा आता कधी कधी हा परेड मेसेज सावधान टेक केअर, सावधान.
थांबा. जय भीम.
जय भीम.
सावधान. परेड मध्य से तेज चल. परेड दाहिने सैल्यूट.
हो.
असं करा सगळ्यांनी.
भारी भारी, एक नंबर,
पाच पावलं गेलं की काउंट करून अशा पद्धतीने चालू आहे.
एक नंबर गांगुर्डे सर.
आता येऊ द्या इकडं. आता बाय सल्यूट करा.
काय सर
परेड बाएं सैल्यूट.
पाच झाले डाऊन करा.
पाच मिनिटं असं.
हात खाली एकदम बेस्ट.
माझं लहानपणापासूनच स्वप्न होतं की मी मोठी होऊन एक पोलीस ऑफिसर बनेल, पण भीती मनात ही वाटायची की बनेल पण कशी, मला ट्रेनिंग कशी भेटेल आणि किती मोठं शिक्षण करायला लागेल, आणि अशीच भीती असायची पहिल्यापासून माझ्या. पण आज जेव्हा मी इथे आले, मला सकाळ कालपासून जेव्हा माझ्या मम्मीने मला सांगितलं त्यापासून मला इतकी खुशी वाटत होती की तिथे जाऊन काय होईल काय नाही विशेष होईल. आणि आज जेव्हा मी इथे आले तेव्हा मला इतकी खुशी झाली. ट्रेनिंग बघून, ट्रेनिंग करून मज्जा पण खूप आली. आणि ट्रेनिंग करणं आमची गरज आहे, पण आमची गरज पूर्ण केली. आम्हाला नाश्ता, चाय, हे भरपूर जेवण सगळे आम्ही पुरवलं, याच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद करते.
महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांना मी अभिवंदन करते. आणि मी समता सैनिक झाली, मला लय बरं वाटलं. मला लय इच्छा होती पहिल्यापासून समता सैनिक व्हायची. गावाला राहायची मी, गावावरून 6 डिसेंबरला यायची. तिकडं पण म्हणजे आले की मी आधी समता सैनिक बघायची, असं वाटायचं मला कधी समता सैनिक हो. आणि मग इकडं आले तरी मला 10 वर्ष झाली इथे येऊन. 10 वर्ष झाले तर मग पहिल्यांदा माझा भाऊ इथं समता सैनिक झाला, तर मला लय बरं वाटलं. मला वाटलं माझं पण नाव दे, मला पण समता सैनिक व्हायचं. तर म्हणलं चालेल. मग डबल त्यांनी नाव दिलं आणि पनवेलला ट्रेनिंग होतं एक दिवसाचं. एक दिवसाचं ट्रेनिंग होतं तर सगळे आले जमलेले आणि 10 जेंट्स होते आणि मग मी एकटीच लेडीज. मी थोडी घाबरले ना, मला वाटलं एकटीच लेडीज मी कशी जाणार. मग परत असं म्हणजे बघायची मी कोणीतरी लेडीज येईल का, कोणीच नाही आलं. मग जाऊ द्या, मला वाटलं आपलेच तर सगळे घरातले, आपल्याला काय घाबरायचं. मग मी गेले त्यांच्या संग, म्हणजे माझ्या मनातून होतं मला समता सैनिक व्हायचं म्हणून. मग मी गेले, माझे मिस्टर काय नाही बोलले, तुला व्हायचं होय तुझा. आणि नंतर मग गेले तिथं बघितलं तर एवढ्या लेडीज होत्या पनवेलला. मग मला खूप बरं वाटलं. आणि ते सर पण होते ना, शिकवलं एवढं एका दिवसाची ट्रेनिंग होती पण खूप छान शिकवलं मला आणि एकदम छान शिकवलं. मग घरी पण थोडं थोडं असं शिकले, पण लय बरं वाटलं. पण सरांनी पण लय सपोर्ट केलेला आहे आणि सर्वांना पण जय भीम सर्वांना. आणि सरांना आज पण शिकवलं, मॅडमनं पण शिकवलं, खूप बरं वाटलं. आणि मला पण वाटतंय असं म्हणजे सर्वांना समता सैनिक झालं पाहिजे, घरपरच एक एक समता सैनिक झालं पाहिजे. आम्ही काय आमचं थोडं वय झालं पण मुलांना, माझ्या बहिणीला, माझ्या भावाला विनंती आहे माझी की आपल्या मुलाला मुलीला म्हणजे समता सैनिकमध्ये पाठवा की बाबासाहेबांचे आपल्याला लय उपकार आहेत, म्हणजे पिढ्यानपिढी उपकार भेटणार नाहीत आपल्याचे. कारण त्यांनी 4-4 मुलं आपल्यासाठी गमावलेले आहेत, त्यांनी स्वतःसाठी काही केलेलं नाही. एक तर स्वतःसाठी त्यांनी बघितलं असतं तर आज त्याची मुलं जाग्यावर असते, आज त्याची रमाबाई जाग्यावर असते ना, आज त्याचा सोन्याचा बंगला असता. आणि आपण कुठं असतो हे माहिती नाही आपल्याला. म्हणजे आपल्या कुठं होतं, कुठं आलो, सुटाबुटात कशासाठी वागतो आपण, कशानं वागतो, बाबासाहेबाच्या कृपेमुळे वागतो. आपण बालपाचा सगळ्या साड्या घालतो, आपण कशामुळे घालतो की बाबासाहेबाच्या कृपेमुळे घालतो. नाही तर आपल्याला काय होतं, आपलं शिक्षण नव्हतं, काहीच नव्हतं. महिलाचा नवरा वारला तर तिचं मुंडन करायचं, तिचं पहिलं दुसरं लग्न नव्हतं. आता बाबासाहेबांनी कसं हे दिलेलं आहे, महिलाला पण पुरुषाबरोबर अधिकार दिलेला आहे, महिला पण पुरुषाबरोबर काम करू शकते. पहिलं होतं का चूल आणि मूल, कुठं बाहेर म्हणजे महिलाला कुठं अधिकार नव्हता असं बाहेर जाण्याचा, घरातच राहायचं, मुलं सांभाळायचं.
तसेच येथे उपस्थित सर्वांना माझा सविनय जय भीम. तसेच आज आपण भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4 जिल्हा रायगडच्या वतीने आज आपण एक दिवसीय समता सैनिक शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिराला आपल्याला शिबिरार्थी म्हणून लाभलेले गायकवाड मॅडम व अनंत अनंत गायकवाड व गांगुर्डे ताई यांनी आपला अमूल्य असा वेळ खर्च करून आमच्यासाठी आम्हाला सुंदर असं प्रशिक्षण दिलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तर मी ह्या शिबिराला उपस्थित म्हणजे मी सहभागी होणार नव्हते. मी सुरुवातीला फक्त येऊन कसं शिबिर आहे ते बघणार होते आणि पण मी आली आणि मी बघितलं की एवढे वयस्कर लोक ह्या शिबिराला उपस्थित आहेत आणि मी फक्त फक्त बघूनच जाणार होती, पण माझा काही पाय तिथून निघाला. मी त्यांचे जेव्हा प्रशिक्षण सुरू झालं तेव्हा मी ते बघतच राहिले. तर माझे मिस्टर मला म्हणले, तू थोडा वेळ थांबणार होती ना, तू जाणार होती. तर मी बोलले नाही, अजून थोडा वेळ थांबते. आणि मग असं थांबून थांबून मी ते बघत राहिली आणि मला माझाही उत्साह वाढला. नंतर मग काही कारणाने शिबिरार्थींची संख्या कमी झाली. मग मॅडमनी मला सांगितलं तुम्ही ट्राय तर करा, उभे तर राहा. आणि मी तिथे उभी राहिली आणि मला खरं खूप खूप आनंद वाटला. आणि हे शिबिर सगळ्यांनी घेतलंच पाहिजे. विशेष करून महिलांना मी आवाहन करेन की बाबासाहेबांचे आपल्यावर खूप उपकार आहे. बाबासाहेबांनी आपल्याला स्त्रियांना केंद्रस्थानी मानलेलं होतं. आपण जे काही आज पुरुषांच्या खांद्याला खांदे लावून उभे राहतो ते केवळ बाबासाहेबांमुळे. आपली परिस्थिती काय होती महिलांना, पुरुषांना तर त्या काळामध्ये पुरुषांची परिस्थिती एकदम खालच्या दर्जाची होती आणि पुरुषांच्याही खालच्या दर्जाची परिस्थिती स्त्रियांची होती. पण बाबासाहेबांनी संविधानामध्ये आपल्याला जे अधिकार दिले त्यामुळे आज आपण पुरुषांच्या खांद्याला खांदे लावून बरोबरीने आपण उभं राहतो. आणि भारतीय बौद्ध महासभा या संस्थेमध्येही स्त्रियांना एवढा असा मान दिला जातो आणि पुरुषांबरोबरीनेच कार्य आम्ही करतो, तर आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि मी सर्वांना एवढंच आवाहन करेन की जे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष सन्माननीय संतोषभाऊ खंडागळे आणि जे आपले प्रशिक्षक एकदम कळकळीने आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करतात, तर आपणही तेवढा कळकळीने आणि शिकलं पाहिजे. आणि केवळ आपण टाइमपास किंवा असं म्हणून नाही आपण हे केलं पाहिजे. त्यांच्याकडे बघितलं तर मग त्यांच्या चेहऱ्याकडे बघून आम्हाला कळतं की त्यांना कळकळ आहे की आज एक दिवसीय शिबिराने आम्ही त्यांच्याकडून पूर्ण करून घेतलं पाहिजे आणि ते खूप प्रयत्न करतात आणि आपणही तेवढा आपला उत्साह आणि हे दाखवलं पाहिजे. पण आमच्याही विभागामध्ये जे एकदम वयोवृद्ध जरी असले तरी त्यांनी खूप सुंदर उत्साह दाखवला, मला खूप छान वाटलं. सानपाजी आणि निकाळजे सर आणि कांबळे सर यांचा जो उत्साह बघितला तर खरंच नक्कीच आपणही समता सैनिक झालं पाहिजे आणि बाबासाहेबांनी जे आपले उपकार केले पाहिजे त्यांच्या उपकाराची जाणीव आपण ठेवली पाहिजे आणि थोडं तरी आपण त्यांची जाणीव ठेवून आपण त्यांचे उपकार आपण फेडले पाहिजे असं मला वाटतं. त्यांचे उपकार आपण कितीही आपण केलं तरी फेडू शकणार नाही, पण जे जे आपल्या परीने होईल, मला तर असं वाटतं निदान जे जवान मुलं आहेत त्यांनी बाहेर पडलं पाहिजे. माझीही दोन मुलं आहेत, मीही खूप प्रयत्न करते त्यांना बाहेर काढण्याचा, पण मी अयशस्वीच आहे त्या मानाने. पण आता मी नक्कीच प्रयत्न करेन की मुलं बाहेर पडली पाहिजे. आपण बघतो एवढे वयस्कर लोक उत्साह हे करतात, पण आजकालच्या मुलांना आपण पटवून देण्यामध्ये थोडंफार कमी पडतो. त्यांनाही बाबासाहेबांची जाणीव झाली पाहिजे असं मला वाटतं. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते. जय हिंद.
पवित्र स्मृतीस माझा त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम. मित्र हो, आज आपण <clears throat> भारतीय बौद्ध महासभा उलवे नोड विभाग क्रमांक 4 शाखेद्वारे एक दिवसीय समता सैनिक शिबिर अटेंड करण्यासाठी आपण सर्वजण हजर झालात आणि आजच्या या शिबिराचे मार्गदर्शक आणि प्रमुख प्रशिक्षक सन्माननीय मेजर गायकवाड साहेब, आजच्या सन्माननीय रमाताई गांगुर्डेताई, सन्माननीय गायकवाडताई आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय कांबळे साहेब, भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4 चे अध्यक्ष सन्माननीय संतोष गांगुर्डे साहेब, जागते साहेब, कांबळे साहेब आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, आपण हा कार्यक्रम हा कार्यक्रमासाठी उपस्थित झाला. आम्हाला वाटत नव्हतं माणसं जमतील नाही जमतील, कारण जो तो आम्हाला दररोज सांगणार मी 2 माणसं देणार, मी 3 माणसं देणार. उद्या सकाळी फोन केला तर म्हणणार अहो ते तर लग्नाला गेले, ते तर इकडे गेले, ते तर कुठे गेले. परंतु आजच्या दिवशी एवढी उपस्थिती दिली आणि आपण सर्व उपस्थित झाला. आपणा
जरूर सलाम देगा सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. परेड दो. परेड विश्राम.
सकाळी
गाठ सोडू का?
ती गाठ सोडा.
हा, ठीक.
काढता काढताय का?
राहून
काढतात का?
नंतर काढा.
इकडून इकडून काढतो. सगळं खोलावं लागेल.
हा.
हम्म. ते.